नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला शेत रस्त्याची गरज असते आणि आजकाल बऱ्याच शेतकऱ्यांना रस्त्याच्या अडचणी आहेत आणि जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरून जाऊ दिलं जात नाही. आणि त्याचबद्दल या अगोदर मातोश्री पानंद रस्ता योजना होती, त्यानंतर पालकमंत्री रस्ता योजना होती. आता या योजनेच्या माध्यमातून बरेचसे रस्ते करण्यात आले, मात्र त्यानंतरही बरेच रस्ते आजही शेतकरी त्या रस्त्यावरून जाऊ देत नाहीत किंवा पांदन रस्ते आहेत ते तसेच आहेत, आणखीही ते रस्ते झालेले नाहीत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना अशा अडचणी येत आहेत. आता त्यामध्येच आता काल जो अर्थसंकल्प झाला त्या अर्थसंकल्पामध्ये बळीराजा पानंद र शेतरस्ता योजना ही जाहीर केलेली आहे. आता मित्रांनो, बळीराजा पानंद रस्ता शेतरस्ता योजना आणि मातोश्री पानंद रस्ता योजना किंवा पालकमंत्री शेतरस्ता योजना, तर या योजनेमध्ये काय फरक आहे तोच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो की आपल्या वेणुगंगा टेक यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, काल माननीय अजितदादा अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी अर्थसंकल्प जाहीर केला. आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षा होती की कर्जमाफी मिळेल, मात्र कर्जमाफी मिळालेली नाही. काही सिंचनासाठी पैसे देण्यात आले, काही पोकरा योजनेसाठी देण्यात आले आणि त्यामध्येच त्यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या काही अडचणी आहेत शेतरस्त्याच्या, पानंद रस्त्याच्या किंवा धुऱ्यावरून जाऊ दिलं जात नाही, त्याबद्दल बळीराजा पानंद शेतरस्ता ही योजना जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, बरं हे रस्ता योजना काही या अगोदर नव्हत्या का? या अगोदरही होत्या. मातोश्री पानंद रस्ता योजना होती, त्यानंतर पालकमंत्री रस्ता योजना सुद्धा होती. या दोन्ही योजना होत्या. आता बळीराजा योजनेत आणि अगोदरच्या योजनेत नेमका फरक काय? तर यामध्ये महत्त्वाचा फरक हा आहे मित्रांनो की या अगोदर ज्या योजना होत्या तर जे रस्त्यांना नंबर दिलेले होते तेच रस्ते फक्त त्या योजनेच्या माध्यमातून करता येत होते. आणि महत्त्वाची गोष्ट पुन्हा आपण एक जाणून घेणार आहोत, जरी या योजना जाहीर झाल्या असल्या तरी रस्ता करण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता ही बळीराजा पानंद रस्ता योजना, शेतरस्ता योजना जी जाहीर झालेली आहे, तर ज्या रस्त्यांना रस्त्याचा नंबर मिळालेला नाही, रस्ता आहे पण त्या रस्त्याला क्रमांकच नाही, जर क्रमांक असेल तर शासनाच्या योजनेतून तो रस्ता करता येतो, म्हणून त्या शेत रस्त्याला नंबर सुद्धा या योजनेच्या माध्यमातून देता येणार आहे. जसं अगोदरच्या योजनेच्या माध्यमातून ज्या रस्त्याला क्रमांक नव्हता तो रस्ता करता येत नव्हता, मात्र या योजनेमध्ये या शेत रस्त्याला नंबर देऊन हा रस्ता करता येणार आहे. मग त्यामध्ये पानंद रस्ता असो किंवा शेत रस्ता असो, जो कोणता रस्ता असेल ज्या रस्त्याचा म्हणजे नंबर मिळालेला नाही किंवा नंबर मिळालेला आहे तरी पण तो रस्ता रखडलेला आहे, शेतकरी त्याला अडवणूक करत आहेत, शेत रस्त्यावर काही अडचणी आणत आहेत किंवा पाणी सोडत आहेत, दगडं टाकीत आहेत. आता शेतकरी माहीत नाहीत का कसे असतील, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. शेजाऱ्याला अडचण आणायला शेतकरी जबाबदार असतो आणि बरेचसे शेतकरी हे समजूतदार सुद्धा असतात की जे एकमेकाला सहकार्य करतात आणि असेच शेतकरी हे पुढे जातात. प्रत्येक गावामध्ये रस्त्याच्या अडचणी आहेत, कारण या अगोदरही मी बरेच व्हिडिओ बनवले, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या, आम्ही तहसीलदाराकडे गेलो, आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो, आम्ही उपजिल्हाधिकाऱ्याकडे गेलो, तरी पण आमच्या रस्त्याची अडवणूक झालेलीच आहे, रस्ता तसाच पडलेला आहे, शेजारचा शेतकरी जाऊ देत नाही. मग अशा रस्त्याबद्दल ज्या काही अडचणी असतील तर त्या आपल्याला सोडवाव्या लागणार आहेत. आता त्या कशा सोडवायच्या? एकतर ज्या रस्त्याला क्रमांक नाही तर शेतकरी मित्रांनो अगोदर आपल्याला त्या शेत रस्त्याला क्रमांक देऊन घ्यावा लागणार आहे. आणि एखाद्या रस्त्याला जर क्रमांक दिलेला असेल मग तो पांदन रस्ता असो का शेत रस्ता असतो, तर मग त्या रस्त्याला जर क्रमांक आहे म्हणल्यावर करायला काहीच अडचण नाही. म्हणून तो रस्ता आपल्याला या बळीराजा पानंद रस्ता शेत रस्ता योजनेच्या माध्यमातून करता येणार आहे. आता हा रस्ता करायचा म्हणजे शासन येईन आपल्या शेतात बघन किंवा तहसीलदार येतील पाहतील, तलाठी येतील पाहतील, जिल्हाधिकारी येऊन पाहतील आणि तुम्हाला खरंच रस्ता नाही आणि चला आम्ही करून देतो, असं अजिबात होणार नाही. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी ज्या गावात ही रस्त्याची अडचण असेल त्या गावातील शेतकऱ्यांना एकत्र यावं लागणार आहे. आता असं तर कधी होत नाही की सगळ्याच गावानं रस्ता अडवलाय किंवा सगळंच गाव त्या रस्त्यावरून जाऊ देत नाही, असं कधी होत नाही. शेत रस्त्यावरून न जाऊ देणारे हे उगं चार दोन शेतकरी असतात आणि त्या शेतकऱ्याला त्या रस्त्याची गरज नसते, बाकीच्या शेतकऱ्यांना गरज असते, म्हणून मोजके दोन चार शेतकरीच हा रस्ता अडवत असतात. मग हा रस्ता करायचा म्हणल्यावर कोणताही अधिकारी तुम्हाला येऊन म्हणणार नाही की हे रस्ता करून घ्या आणि आम्ही उभं राहतो, कोण अडवतोय बघतो, असं होणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनो तुम्हाला पुढे यावं लागणार आहे. जर हे चार दोन शेतकरी रस्ता अडवत असतील तर बाकीच्या शेतकऱ्यांनी समोर यायचं, त्यांनी एकत्र येऊन सर्वांनी मीटिंग घेऊन जे चार दोन शेतकरी अडवत आहेत त्या शेतकऱ्यासंदर्भात तहसीलदारांना तुम्हाला निवेदन द्यावं लागणार आहे की बाबा आम्हाला या क्षेत्राची रस्त्याची अडचण आहे, आम्हाला शेतात खत असो, बी बियाणं असो किंवा शेतातील काही भाजीपाला असेल, शेतातली माल असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा ज्वारी असेल, कोणतेही ऊस असेल, अशी पिकं आणण्यासाठी आम्हाला रस्त्याची अडचण आहे आणि हा हा रस्ता आम्ही करू इच्छितो. मात्र यामध्ये काही चार दोन शेतकरी आहेत ज्यांना या रस्त्याची गरज नाही आणि हे अडवणूक करत आहेत, म्हणून आम्हाला हा रस्ता करून द्यावा असं शासनाला ज्यावेळेस किंवा तहसीलदाराला आपण निवेदन देऊ त्यावेळेस तहसीलदार त्या रस्त्याची भूमी अभिलेख विभागामार्फत पाहणी करायला सांगतील किंवा तलाठी असतील, त्यांचे मंडळाधिकारी असतील, यांना पाहणी करून अहवाल त्यांच्याकडे सादर करून घेतील आणि मग त्या अहवालानुसार खरंच तो रस्ता आहे का, त्या रस्त्याला क्रमांक आहे का, तो शेत रस्ता आहे का पांदन रस्ता आहे, जो कोणता रस्ता असेल त्या माध्यमातून जो अहवाल तयार होईल त्या अहवालानंतर मग तहसीलदार त्या बाबत निर्णय घेतील. नाहीतर उगाच एखादा शेतकरी उठल, अर्ज देईल आणि मला रस्ता पाहिजे म्हणेल आणि तिथे जर रस्ताच नसेल तर तसा सुद्धा रस्ता मिळत नाही. तो रस्ता असणं गरजेचं आहे, त्यासाठी क्रमांक असणं गरजेचं आहे आणि भूमी अभिलेखकडे जो काही गाव नकाशा असतो त्या नकाशानुसार तो रस्ता सुद्धा असणं गरजेचं आहे. नाहीतर जर रस्ताच नसेल आणि उगाच गावकरी उठून तो रस्ता आम्हाला पाहिजे असं म्हणत असतील आणि तो शेतकरी अडवणूक करत असेल, म्हणजे त्याच्या शेतातूनच रस्ता द्या असं जर म्हणत असतील तर तसं सुद्धा करता येत नाही. भूमी अभिलेखच्या अहवालानुसार तो रस्ता सुद्धा असणं गरजेचं असतं, त्यावेळेस शासन कार्यवाही करत असतं. नाहीतर उगाच एखाद्या शेतकऱ्याच्या शेतातून बळजबरी गावकरी उठून शेत रस्ता आम्हाला ह्याच शेतातून पाहिजे असं जर म्हणत असेल तर तसं सुद्धा कोणावर शासन अन्याय करत नसतं. त्यासाठी तो रस्ता असणं गरजेचं आहे आणि जर रस्ता असेल आणि तसा शेतकरी अडवणूक करत असेल तर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तहसीलदार यांना निवेदन द्यायचं आणि मग त्यांच्या मार्फत हा रस्ता करून घ्यायचा. आणि त्यासाठीच ही बळीराजा शेत रस्ता पानंद रस्ता योजना ही काल अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी जाहीर केलेली आहे. त्यामुळे यापुढे शेतकऱ्यांना जर शेत रस्त्याला क्रमांक नसेल, पानंद रस्त्याला क्रमांक नसेल तर तो क्रमांक देऊन आपल्याला हा शेत रस्ता करता येणार आहे. आणि या अगोदरही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की जे जे कोणते शेतरस्ते असतील ते शेतरस्ते करून घेणं गरजेचं आहे. कारण आजकाल शेतकरी हा बैलगाडीने माल आणत नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये वाहन गेलं पाहिजे. मग ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, कॅन्टर असेल किंवा काही ऊसाचे शेतकरी असतात त्यांचे ऊसाचे ट्रक जाण्यासाठी सुद्धा रस्ता असणं गरजेचं आहे आणि वाहनानुसार रस्ता करून द्यावा असं सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्यांचा पाठपुरावा औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी या बळीराजा शेत रस्ता पानंद रस्ता योजनेसाठी भरपूर पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ज्या काही शेत रस्त्याच्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी एक खूप चांगली संधी आलेली आहे. त्यांनी या माध्यमातून हा रस्ता करून घ्यावा एवढीच विनंती करतो. मात्र पुन्हा एक विनंती करतो शेतकरी मित्रांनो की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.